Audio Jungle.
Shri Annapurna नमो नमः. मी सोनाली, Sonali's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आज या ठिकाणी साबुदाणा भगरीचा पराठा तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, या ठिकाणी मी 3 आलूचे किस घेतलेले आहे, पाऊण वाटी साबुदाण्याचे पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी भगरीचे पीठ घेतलेलं आहे. इथे मी हिरव्या मिरचीचा ठेचा, लाल तिखट, मीठ आणि तेल घेतलेलं आहे. चला तर आपण चालू करूया. त्यासाठी लागणारं साहित्य, मी इथे आलू घेत आहे. आलू उकडून घ्यायचं आहे आणि बारीक किसून घ्यायचं आहे. किस हा असा करून ठेवायचा. त्या थोडा ठेचा, थोडं लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये साबुदाण्याचं पीठ टाकायचं. 1 वाटी भगरीचं पीठ टाकायचे. आता मस्त हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घेऊया. या ठिकाणी आता थोडं आपल्याला पाणी वापरायचं आहे. पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं छान. आता थोडं थोडं करून पाणी टाकायचं. तो उंडा पूर्ण व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं करून पाणी घ्यायचे, कारण आपण जास्त जर पाणी टाकलं तर तो व्यवस्थित होणार नाही. याच्यासाठी थोडं थोडं पाणी वापरायचे.
आता आपण हा छान पद्धतीने मळून घेतलेला आहे. त्याला आता 2 मिनटं थोडा रेस्ट द्यायचे. आता हे मिश्रण व्यवस्थित मळून घेऊया. आता आपण याचे छान छोटे छोटे लोई करून घेऊया. व्यवस्थित लाटून घेऊया. अशी एखादी गोल डिश वगैरे घेऊन त्याला छान असा गोल आकार देऊया. तुम्ही बघू शकता. थोडं तेल टाकूया. तुम्ही बघू शकता. कसा मस्त कलर आलाय आता तो पराठ्याला छान. असा ब्राऊन हा मस्त पराठा छान भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता कसा सॉफ्ट वगैरे झालेला आहे मस्त. तुम्ही बघू शकता मऊ असा लुसलुस पराठा. तुम्ही माझी ही डिश घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल.
तुम्ही बघू शकता असा मस्त पराठा आता छान तयार झालाय. असेच आपण पराठे. तर या ठिकाणी आपली डिश तयार आहे. तुम्हाला जर ही नक्की डिश आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.